आता एक नंबर होता मेनू, यावेळी नवीन काहीतरी आपण ट्राय केलेलं. हाय फ्रेंड, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या गणपतीचे आगमन झालेलं आहे आणि आपल्या गणपती घरात आणले आहेत. आणि केळशीमध्ये अशी पद्धत आहे की आपल्या घरात जी गणपतीची मूर्ती आणल्याच्या नंतर जी स्थापना जी आपण करतो ना, त्या ब्राह्मणाची पूजा झाल्याशिवाय आम्ही पुढचे कोणतेच कार्यक्रम करत नाही, देवाला नैवेद्य दाखवत नाही. एकदा पूजा झाली की आम्ही नैवेद्य दाखवतो आणि त्यानंतर ही केळशीमध्ये परंपराच आहे. तुम्ही कुठेही जा केळशीमध्ये, तुम्हाला ही परंपरा बघायला भेटेल. त्याशिवाय आमच्या ते नैवेद्य बनत नाही आणि देवाला आम्ही नैवेद्य दाखवत नाही. तर बघा आता ब्राह्मण आपल्याकडे आलेले आहेत, भटजी आपल्याकडे आलेले आहेत. तर आता आहे ना मी चाललो घरामध्ये, तुम्हाला दाखवतो. आणि बघा आपली आता गणपती मूर्ती आमचे Dharje आहेत, वरच्या घरातले आहेत, ते पण आलेले आहेत. आणि आता इकडे आमची पूजा चालू होईल. भाऊ पूजा करतायत दरवर्षीप्रमाणे. आणि इकडे आपले ब्राह्मण आलेले आहेत, त्यांच्याशिवाय आमच्याकडे पूजा काय हे करत नाही.
तीनदा पाणी प्या आणि चौथ्यांदा पाणी टाकून सोडून द्या.
माईक घ्या ना.
ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. डोळ्याला पाणी लावा. तस्मात्तः मूले ततः स्थितो ब्रह्मा मध्ये मारुगणास्ताः सर्वदेवताभ्यो नमः.
आणि इकडे बघा आमच्याकडे जेवण चाललंय. आज गणपती असतात तर आमच्याकडे उकडीचे मोदक असतात आणि पहिल्या दिवशी आमच्याकडे उकडीचे मोदक असतात आणि शेवटच्या दिवशी आपले तळलेले असतात, बरोबर नाही?
हो.
गव्हाचे. तर आज आमच्याकडे उकडीचे मोदक आहेत. आईला थोडी आता मदत करायची आहे. आता थोडी आई तयारी करून घेते. आईचं आंदण वगैरे झालेलं नाही सर्व, आई पीठ वगैरे सगळं तयारी झालेली आहे, फक्त करायची आहेत. आता आमची पूजा झाली की आम्ही इकडे आईला थोडं मदत करू.
नमः.
आईची इकडे तयारी चालू आहे, जोरदार तयारी चालू आहे. काय
हो.
आता पूजा झालेली आहे इकडे. आता आमच्याकडे अशी सीधा द्यावी लागते, तर त्यामध्ये नारळ, तांदूळ, फूल असं जे काय आपलं असतं ठरलेलं आहे त्याप्रमाणे सगळे द्यायला लागतं. तर आता आम्ही दिलेलं आहे, तर बघू शकतो. आणि आता घरातले सगळेजण पूजा करून घेतील, कारण एकदा झाले की आम्ही घरातले सगळेजण आमचे जे आहेत मंडळी आहेत ते सगळे आम्ही पूजा करून घेतो. तर पूजा झाली की आमचा नवस पण आहे, नवस पण बोलून आम्ही कार्यक्रमाला बाकीच्या सुरुवात करणार आहोत.
लावू तुला? हो ये.
प्रमाणे
आधी देवाच्या पुढे ठेवा.
ऐका ऐका.
तर नवस असतो दरवर्षीप्रमाणे 5 नारळाचा तोरण, आपली मिठाई, अगरबत्ती, कापूर जो आपण काय देतो देवाला त्याचा नवस असतो.
हे पुढे उचल, पुढे उचल. वाट
तो तुम्हाला दाखवतो हे बघा.
झाला.
आपला असा नवस आहे. अगरबत्ती आपलं दरवर्षीप्रमाणे आपले असतं, त्याप्रमाणे आता आपण मनसतोय. तर नाही मनसतेस ना?
हा.
हा मनस.
गणपती गजानना, दरवर्षाप्रमाणे तुला 5 नारळाचं नवस आहे, तो नवस आणि हे पेढे, अगरबत्ती, धूप, अबीर, गुलाल हे सगळं ठेवलेलं आहे, ते मान्य करून घे.
अबीर गुलाल.
आणि सगळ्या पोराबाळांना अगदी आमच्या आंबोलपासून मुंबईला आहेत आणि मुंबईला सगळे आहेत, सगळी माझा कुटुंब आहे, त्यांना आम्ही सुखाची सांभाळ. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमाळा गळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव. जरा मोदक बनवायला आईला मदत करतोय, म्हणजे झालेले आहे, आईनेच बनवले आहेत मोदक.
म्हणजे काय पोरांनी
हा आमच्या विकासने बनवलेला मोदक आहे. बघा गणपतीने मान्य करून घ्यावा. <laughs> आता मी पण बनवतोय, फक्त काय पाकळ्या काढायचे. आता बघूया कसं जमतंय मला पण बरेच दिवसांनी, आता कधी बनवत नाही, बघूया प्रयत्न करूया.
हे बघ, ही जी हे आहे ना आपण बनवतो ना,
लक्ष ठेव, लक्ष ठेव. तू दुसरा असं तो भुजवू नको. हा
बघ हा आपला मोदक झालेला आहे एकदम मस्त पैकी.
नाही तरी काय जरा बनवता बऱ्यापैकी.
हा आता बरेच दिवसांनी वर्ष आता कधी बनवतच नाही, म्हणजे पहिले बनवायचो आम्ही आईला म्हणतो, आता नाही, आता बायका आल्यापासून नाही बनवत.
हा.
बायका आल्यापासून आम्ही किचनमध्ये नाही येत आणि बाहेरचे कामं बघतो आणि बायका किचन सांभाळतात. आता आम्हाला कसं जमणार सांगा. भजन आहे आणि भजन आता आमच्याकडे आज काहीतरी भजन आलं, मंडळी आली की आम्हाला काय ना काय खायला बनवायला लागतं.
घे घे त्याच्या मताप्रमाणे.
कोण बटाटे वडे बनवतात, कोण वडापाव बनवतात, काय ना काय चालू असतं. तर आम्ही आज वेगळा युनिक आयटम बनवणार, ती म्हणजे चायनीज भेळ. <laughs> म्हणजे आई मग कधी बनवलं नाही, फर्स्ट टाइम बनवलेली आहे, बनवतोय आम्ही. तर आता आम्ही ते सर्व तयारी करतोय. चटणी वगैरे सर्व आम्ही रेडीमेड आणलेली आहे, स्पून वगैरे आपले डिश वगैरे सगळे आणून झालेले आहेत. तर आता आम्ही सुरुवात करतोय. इकडे जरा विकास इकडे बसलाय आणि इकडे ते लसूण नंतर आहे, बघूया आपण जरा.
ए, लसूण हवे ना.
तो रवी आला ना, मी विकासने पिसले घेतले आणि मी सुरीने कट करतोय एकदम पद्धतशीर, कारण त्यात थोडे बारीक होत आहे, त्याच्यात आहे ना थोडं कट मारून ते येईल बरोबर.
निखिल धर.
तर आपण मंचुरियन लोक सगळे खाल्लेले आहेत. आज चायनीज भेळ एकच आयटम राहिला होता आपल्याकडे, तर आम्ही बोललो आज आपण बघूया, ट्राय करूया. तर सर्व तीच तयारी चाललेली आहे. आधी आपल्याकडे निवाते आहेत, प्रणित निवाते, त्यांच्याकडे भजन होणार आहे, त्यानंतर आपल्याकडे आहे. म्हणजे आपल्याकडे यायला वेळ जाईल. आता घरात जास्त नसल्यावर अचानक आपण करू शकत नाही ना आल्यावरती, भजन चालू असताना, कारण भजनात पण बसायलाच पाहिजे. तर बघा आज आमच्याकडे पूजा वगैरे आमची देवाची सर्व झालेली आहे. आज आमचे गणपती आले आणि आमची पूजा वगैरे झाली आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवलं. आणि आज आमच्याकडे भजन पण आहे, तर तुम्हाला भजन पण बघायला भेटणार आहे. आणि तसंच आमच्या भजनातला आपले मंडळांना आम्ही काय ना काय नाश्ता बनवतो. आम्ही आज आहे ना 40 माणसासाठी पुरेल असे आम्ही चायनीज भेळ बनवलेली आहे. तर तुम्हाला ती नंतर पुढे व्हिडिओ बघायला भेटणारच आहे. तुम्हाला आता दाखवतो भजनी मंडळी आमचे आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात भजन आमचं चालू होणार आहे. बघा जरा आता आत्ताच आले आहेत दुसरी बारी करून, तर आपल्याकडे बसले, जागा थोडी कमी पडते नवीन घरात, त्याच्यामुळं ऍडजस्ट करत बाकीचे जे बाहेर थांबलेले आहेत 30-40 जण आहेत, बाकीचे हळूहळू येत आहेत, तोपर्यंत आम्ही सुरुवात करतोय.
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांची सदा नवावे. सत्कर्म योगे वय घालवावे, सत्कर्म योगे वय घालवावे. सर्वामुखी मंगल बोलवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. हरिवरा पुंडलिक वरदे, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गावदेवी नवतर हौशी भजन मंडळाचा.
गुरु ब्रह्मा गुरु गुरु ब्रह्मा गुरु
बघा आता घरातले सगळे झोपलेत, आता वाजले 1 वाजता आता, तर त्यामुळे चहा वगैरे सर्व आता आम्हीच बनवतोय. बघा आता चहा वगैरे ठेवलेला आहे 40 माणसांसाठी. आणि तुम्ही इकडे बघाल तर आपण दूध पण आणलेलं आहे. दूध बघा आधीच आम्ही कट काढून ठेवलेलं आहे. आणि जे आपल्या चायनीज भेल बनवायची आहे त्याची आम्ही तयारी करून गेलो होतो, तर सर्व आम्ही मटेरियल जो आहे तो बघाल तर तुम्ही इकडे आम्ही तयार करून ठेवला आहे. आणि इकडे चटणी आहे, शेजवान चटणी. आणि इकडे बघाल तर तुम्ही आपली लागणारी शेव आणि डिश वगैरे त्यांना वाटण्यासाठी या सर्व इथं आणलेले आहेत. आणि इकडे ही शेव पण बघाल तुम्ही, शेव पण आम्ही आणून ठेवलेली आहे. फक्त आता आम्हाला करायचं आहे. आता भजन चालू आहे, 15 ते 20 मिनिटात आहे ना, 15 ते 20 मिनिटात भजन संपेल. त्यानंतर आम्हाला त्यांना द्यायचं आहे. तर आम्ही इकडे आता तयारी करतो, कारण चहाला कड पण यायला पाहिजे, चहा चांगली कडली पाहिजे, अद्रक वगैरे चांगलं गरम लागला पाहिजे चहाला. त्यासाठी आम्ही इकडे तयारी करतोय. आणि बाहेर बघाल तुम्ही आमच्या म्हणजे हॉलमध्ये तर भजन चालू आहे.
मस्तक ठेवितो तुमच्या पाया, मस्तक ठेवितो तुमच्या पाया, मस्तक ठेवितो तुमच्या पाया, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची.
बघा भजनाला तर सुरुवात आता झालेली आहे.
तो गाणं म्हणतोय मग तिथं बसा, तिथं बसा. ढोलकी तबला घेतात. कोण आलेला आहे? कोण आलेला आहे? राहुल गेला का विचारतो तुला? मी काय विचारतो, राहुल गेला का विचारतो?
चहाला पण आता ना कळ आलेला आहे, आमची चहा पण रेडी झालेली आहे. आणि आम्हाला चहा दोन प्रकारे करायची आहे, कोरा चहा पण करायचा आहे आणि दुधाचा चहा पण करायचा आहे. कारण कोरा चहा पिणारी पण लोक आहेत आणि आता दुधाचा चहा पण आहे आणि आपण दुधाचीच चहा ठेवतो, कारण पण काहींची डिमांड असते की आपल्याला कोरा चहा पाहिजे, आपण कोरा चहा पण ठेवलेला आहे.
श्री महालक्ष्मी प्रसन्न दिसतय देवळाला. श्री महालक्ष्मी प्रसन्न दिसतय देवळाला. श्री महालक्ष्मी प्रसन्न दिसतय देवळाला. सात पेटी डोंगराची. माझ्या बापा सारा कोकणात माझ्या बापा पावन धरला भाद्रपदाला आली गणेश चतुर्थी. पावन धरला भाद्रपदाला आली गणेश चतुर्थी. किती गाजते साऱ्या कोकणात माझ्या बापा गणपती. किती गाजते साऱ्या कोकणात माझ्या बापा गणपती. हाकेला धावतो नवसाला पावतो गणेश बाप्पा गणराया.
आवाज शूट करते, आवाज
भेळ.
हातात घ्या, हात करावा दे. तुझा आपला स्वतः आपला की नाही हा तेव्हाच इच्छा आहे. बघा आपली चायनीज झालेली आहे, अशीच आम्ही सगळ्यांना बनवून दिली होती. आता 2-3 मेंबर राहिलेले आहेत, त्यासाठी जरा बनवतोय परत. ठीक आहे, तर अशी आपली चायनीज भेल. हे कशी झाली होती चायनीज भेल?
एकदम झक्कास.
ना आता एक नंबर होता मेनू. यावेळी नवीन काहीतरी आपण ट्राय केलेलं. हे त्याच पप्पाला बोलव जा आणि विकास झाला बोलव.
हा, हॅलो. हा, हो हो.
आमच्याकडे लास्ट होता आणि दोनच भजनं झाली. तर आमच्याकडे लास्ट होता, तर आमचं सर्व साहित्य भजनाचं म्हणजे मृदुंग, ढोलकी, तबला, झांज, पेटी आणि आता स्पीकर सध्या आपलंच आहे, तर आम्ही यावर्षी वापरतोय, पुढच्या वर्षी आम्ही नवीन घेणार आहोत. तर सगळं साहित्य जे आहे ना ते सर्व इकडे आहे. तर आता आपला आजचा दिवस इकडे संपला आहे. तर नक्की सांगा ही आपली तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, आम्ही आमची काळजी घेतो. Bye bye.